नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे सध्या आपण बघतो की आता पावसाचं वातावरण हे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आहे अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र कमजोर झालंय उत्तर भारतातील एक डब्ल्यू डी आता पुढे सरकला असून नवीन डब्ल्यू डी येण्याच्या मार्गावर आहे साधारण दहा तारखेला हा डब्ल्यू डी उत्तर भारतात आपण या ठिकाणी बघतो की दक्षिण भारतामध्ये साधारण कर्नाटक आणि केरळच्या काही भागात किंवा तामिळनाडूच्या काही भागात पावसात अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत तसंच थोडंफार कोल्हापूर आणि ही भागात दक्षिणेला ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं तसं महाराष्ट्रामध्ये एकूणच पावसाच उघडीप आहे देशातही पावसाचं प्रमाण सध्या कमी झालंय आपण बघतो की उष्णतामान आता प्रत्येक दिवशी वाढत जाणं अपेक्षित आहे साधारण नऊ दहा तारखेनंतर याचं प्रमाण अधिक वाढेल असं दिसतंय मी यापूर्वी सांगितलंय की जवळपास तेरा चौदा तारखेच्या दरम्यान भारतात बऱ्याच भागात चाळीस अंशाचा पारा उष्णतामान गाठेल असा एक या मॉडेलने तरी अंदाज दिला आहे ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा, करा कि जेने करूं दरोज की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल आपण सहा तारखेला बघतो की याच्या प्रमाणामध्ये म्हणजे या वाऱ्यांच्या प्रमाणात उत्तरेमध्ये वाढ होण्याची शक्यता स्पष्टपणे दिसते आठ तारखेनंतर हे वारे कमजोर होतील पुन्हा एक आ, बाष्पयुक्त वाऱ्यांचा किंवा आपण चक्रकार स्थितीचा प्रभाव दहा तारखेपासून दक्षिणेत वाढू शकतो असा अंदाज आहे आपण या ठिकाणी बघतो की उत्तर भारतामध्ये थोडा एक डब्ल्यू डीचा प्रभाव अजून शिल्लक आहे त्याचा आजच्या दिवस प्रभाव जाणवेल मेन म्हणजे या ठिकाणी दक्षिण बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती सक्रिय अजून आहे उद्या सहा तारखेपासून पावसही अतरुण कमी होण्याची शक्यता आहे मात्र दरम्यानच्या काळात बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक चक्राकार स्थिती कायम राहणार आहे मात्र आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला असलेली चक्रकार स्थिती ही दक्षिणेला सरकत असल्यामुळे भारतात त्याचा फार प्रभाव जाणवत नाही आपण बघतो या ठिकाणी एकूणच वातावरणामध्ये कशा पद्धतीने बदल होतोय साधारण दहा तारखेनंतर उत्तर भारतात डब्ल्यूडीची शक्यता आहे दक्षिण भारतात पुन्हा कमी दाबाची शक्यता आहे परंतु या शक्यतांमध्ये मध्य भारतावर म्हणजे महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाचे संकेत दिलेले नाही दोन्ही भारताच्या टोकांना साधारण अकरा तारखेपासून पावसाला प्रत्यक्ष सुरुवात होईल उत्तर भारतात बर्फवृष्टी आणि दक्षिण भारतात तामिळनाडूमध्ये वगैरे किंवा केरळच्या काही दक्षिणी भागात वादळी पावसाची शक्यता राहणार आहे तीच परिस्थिती बारा तारखेला राहील तेरा तारखेला उत्तर भारत आणि दक्षिण भारताच्या टोकांनाच पावसाळी परिस्थिती आहे आपण जरी चौदा तारखेपर्यंत नजर टाकली तरी देखील आपल्याला अजून स्पष्टपणे मध्य भारतावर म्हणजे महाराष्ट्रामध्ये विशेष पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं दाखवण्यात आलेलं नाही म्हणजे पहिला पंधरवाडा तरी मार्च मधला महाराष्ट्रासाठी कोरडा असण्याची शक्यता आहे सध्या आपण देशामध्ये केवळ केरळच्या काही भागात पावसाळी वातावरण बघतो ती परिस्थिती सहा तारखेलाही आहे सात तारखेपासून जवळपास नऊ तारखेपर्यंत वातावरणात विशेष बदल नाही परंतु बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा कमी दाबाचं अनुकूल वातावरण तयार होत आहे दहा तारखेला हे कमी दाबाचं वातावरण थोडं पुन्हा दक्षिण भारतातील काही राज्यांवर परिणाम करण्याची शक्यता आहे उत्तर भारतात हलका डब्ल्यूडी पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे अकरा तारखेला आपण बघतो केरळ तामिळनाडूमध्ये जोरदार पावसाचं वातावरण तयार होईल अति उत्तरेला बर्फवृष्टीचा प्रभाव राहणार आहे बारा तारखेला देखील जवळपास दक्षिण कर्नाटक केरळ तामिळनाडू मेघगर्जनेसह वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे आपण तेरा तारखेला बघतो जवळपास दिल्ली पंजाब हरियाणापासून तर उत्तर भारतातील किंवा पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होणार आहे दक्षिणे देखील पावसाचं राहील महाराष्ट्राच्या काही भागातही मालदीवच्या दरम्यान तयार झालेल्या या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे व एका चक्राकार स्थितीमुळे ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते आपण बघतो चौदा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण वाढण्याचा अंदाज आहे उत्तर भारतातील डब्ल्यू डी देखील मोठ्या प्रमाणात प्रभावी होऊ शकतात आणि जवळपास केरळपासून तर कोकणपर्यंत किनारपट्टी भागात पावसा अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते पहिल्यांदा पंधरा तारखेला मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ वातावरण होणार आहे साधारणपणे पंधरा मार्च नंतरच वातावरण बदलू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे कारण पुन्हा एकदा नव्याने कमेदाबादचं क्षेत्र अंधमा निकॉरबेटांच्या इथे तयार होत आहे आणि केरळमध्ये पहिले क्षेत्र जे तयार झाले त्या अंतर्गत भागात सरकत आहे फार अनुकूल महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती नसली तरी वातावरण बदलत आहे सध्या तरी भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पावसाळी तरुण कमी झाले परंतु भविष्यामध्ये उत्तर भारतात दक्षिण भारतात पूर्व भारतात पावसाळ्यातोरण राहणार आहे आणि मध्य भारतात देखील पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते जनरली असं असतं की जानेवारी फेब्रुवारीमध्ये एखाद टक्का पाऊस म्हणजे पावसाचं प्रमाण खूप कमी असतं देशामध्ये आणि मार्चमध्ये ते प्रमाण हळूहळू वाढायला लागतं आणि नंतर मग मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव हा एप्रिल मे मध्ये वाढतो त्यामुळे आपण एकूणच बघतो की वातावरण आपल्याला साधारण फेवरेबल पावसाच महाराष्ट्रामध्ये किंवा अनुकूल अशा प्रकारचे ढगाळ वातावरण वगैरे हे पंधरा तारखेनंतर म्हणजे पंधरा तारखेपासून पुढे सुरू होऊ शकतं असा अंदाज आहे सध्या आपण असं बघतो की दक्षिण भारतामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होते आणि त्यामुळे को केरळच्या आजूबाजूने थोडं पावसाळी क्षेत्र तयार होतंय उत्तर भारतात साधारण आता एक डब्ल्यू डी येऊन पुढे सरकलेलं आहे त्यामुळे नवीन डब्ल्यू डीची शक्यता देखील उत्तर भारतामध्ये आहे सध्या महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नसल्यामुळे आपण फार बारकाईने अंदाज बघणं या ठिकाणी आवश्यक नाही मात्र आपण साधारणपणे बघतो की सात आठ तारखेला एक नव्याने डब्ल्यू डीची शक्यता अफगाणिस्तान पाकिस्तानच्या मार्गे वाढते आहे आणि हे साधारणपणे नऊ तारखेनंतर हे वातावरण उत्तर भारतात पोहोचेल असा अंदाज आहे दरम्यानच्या काळातच आपण जर बघितलं तर एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होईल आणि मग या चक्राकार स्थितीमुळे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि हेच वातावरण श्रीलंकेच्या बाजूने सरकून केरळ तामिळनाडू कर्नाटकचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते साधारणपणे आपण बघतो उत्तर भारतात डब्ल्यूडीचा प्रभाव देखील निर्माण होण्याची शक्यता आहे या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला एक स्पष्टपणे संकेत आहेत की पावसाळी परिस्थिती भारतात राहील परंतु महाराष्ट्रामध्ये या पावसाळी परिस्थितीचा फार प्रभाव अद्याप तरी पडताना दिसत नाही तसं नियमाप्रमाणे हा काळ कमी पावसाचाच असतो परंतु एखाद्या वर्षी आपल्याला खूप अवकाळी पाऊस याही महिन्यांमध्ये होताना बघितलेला आहे आपण परंतु या वर्षी मात्र त्याचा प्रभाव फारसा तयार होत नाही याचा परिणाम फक्त असा होऊ शकतो की उन्हाळा आपल्याला काही अंशांनी कडक जाऊ शकतो मात्र फेब्रुवारीमध्ये थोडं बर्फवृष्टी नंतर नंतर अधिक झाली आहे आणि याही वर्षी म्हणजे मार्चमध्ये देखील उत्तर भारतात बर्फवृष्टीचं प्रमाण तसं समाधानकारक आहे साधारण तेरा तारखेनंतर एक जे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र होतं ते आपल्याला असं दिसते की अरबी समुद्रात सरकेल आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये तेरा चौदा तारखेनंतर वातावरण बदलायला सुरुवात होईल असा एक अंदाज आहे आपण एक अवकाळी पावसाचा मोठा गॅप हवामानामध्ये दोन अडीच महिने अनुभवलेला आहे साधारण या वातावरणामध्ये एक तेरा तारखेपासून काही बदल होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज येतो आहे